नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक राहुल गुरुजी. आजचा विषय आहे कुलदैवत. कुलदैवत ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवता व आपल्या कुळावर सदैव कृपा करणारी ती देवता, त्याला कुलदैवत असं म्हणतात. ह्या धावपळीच्या युगामध्ये कुलदेवता आपल्यावर कधी रुष्ट झालेली आहे, कधी त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगायला मिळत आहेत, हेच आपल्याला कळत नाही. तर आजचा जो विषय आहे हा विषय सगळ्यात महत्त्वाचा असा आहे, पितृदोष ज्यावेळेस आपल्याला लागतो, पितृदोष खरंच आपल्याला आहे का किंवा पितृदोष आपल्याला लागतो आणि पितृदोषाचे जे वाईट फळ आहेत तेच फळ आपली कुलदेवता आपल्यावर अनिष्ट झाल्यावर मिळतात. म्हणून आपल्याला कळतच नाही नेमका आपल्यावर पितृदोष लागलेला आहे का कुलदेवतेचा दोष लागलेला आहे. तर चला आज आपण हे जाणून घेऊया आणि आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये लक्षात येईल की आपल्याला खरंच पितृदोष आहे का कुलदेवतेचा दोष आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या घरामध्ये अनेक अनंत अडचणी निर्माण होतात, सुख समृद्धी समाधान राहत नाही, घरामध्ये सौख्य राहत नाही, घरामध्ये शांतता राहत नाही, घरामध्ये सतत आजारी पडणे, आयुर आरोग्य खराब होणे, सतत दवाखान्यामध्ये पैसा खर्च होणे, व्यर्थ पैसा खर्च होणे, व्यसनामध्ये पैसा जातो, अपकीर्ती होते, बदनामी होते, जे काय आपले व्यवसाय चलत आलेले असतात ते व्यवसाय ठप्प पडतात, भाग्याची हानी होते, लेकरांना शिक्षणामध्ये अडचणी निर्माण होतात. त्यानंतर आपल्या घरामध्ये योग्य वयाला आलेले मुलं व मुली त्यांचे विवाह अडकतात. विवाह जरी झाले तरी सुख लाभत नाही, घटस्फोट होतात. मुलाचा विवाह असेल तर सून व्यवस्थित मिळत नाही, त्याच्यानंतर मुलीचा विवाह असेल तर तिकडून त्रास होतो. अनेक अनंत अडचणी कुलदेवतेच्या रुष्ट झाल्यामुळे आपल्यालाही फळ प्राप्त होतात. मग आजचा संदर्भ असा विषय आहे की एवढा आपल्याला त्रास व्हायला लागल्याच्या नंतर आपण ज्योतिषकाराकडे जातो आणि ज्योतिषकारासमोर पत्रिका दिल्याच्या नंतर ज्योतिषकार आपल्याला सांगतो की आपल्याला पितृदोष आहे. मग त्यांचं ऐकून आपण पितृदोषाची पूजा करतो. मग पितृदोषाची पूजा करूनही आपल्याला रिझल्ट लागत नाहीत. मग आपल्याला तशाला तसेच अनिष्ट फळं चलत राहतात, तरीही आपल्या लक्षात येत नाही की आपली कुलदेवता आपल्यावर रुष्ट आहे म्हणून. एक लक्षात घ्या, कुठलंही कर्म करत असताना किंवा कुठलंही काम करत असताना आपल्याला उत्तर मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच खास त्रस्त झालेल्या लोकांसाठी आजचा विषय आहे.
महत्त्वाचा विषय आहे, आपण पितृदोषाची पूजा करतो, पण पितृदोषाची पूजा करूनही आपल्याला रिझल्ट लागत नाही आहे, तसाच त्रास राहतो आणि त्रास वाढत जातो. मग आपल्याला ज्योतिषकारावरचाही विश्वास उडतो, आपल्याला वाटतं ज्योतिष काही खरं नसतं, मग आहे तसेच आपण त्रासामध्ये जगत जगत चाललेलो असतो. मग आपण काय करायला पाहिजे? आपल्या घरामधली जी कुलदेवता असते, आम्ही ज्यावेळेस लोकांना सांगतो कुलदेवतेचं तुम्ही पूजन करत जा, कुलदेवतेची सेवा करत जा, नाही आमचे देव गावाकडे असतात, आम्ही व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आम्ही इकडे आलेलो आहोत किंवा नोकरीमुळे आम्ही इकडे आलेलो आहोत, आमच्या घरी आमचे आई वडील त्याचं पूजन व्यवस्थित करत आहेत. एक लक्षात घ्या, दररोज देवाची पूजा होणे किंवा कुलदेवतेची पूजा होणे म्हणजे कुलदेवतेची सेवा होणे असं नाही, हे डोक्यातून काढून टाका. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपली जी कुठली कुलदेवता आहे, देवी म्हणा, देव म्हणा, की कुठलीही कुलदेवता असेल, दरवर्षी आपल्या लेकरा बाळासह आपण तिथं जाणं गरजेचं आहे. पूजन अर्चना अभिषेक असेल, होम हवन असेल, अन्नदान असेल, काय असेल ते आपण आपल्या खर्चातून केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा संदर्भ असा विषय आहे की आपण जेवढे ह्या कलियुगामध्ये किंवा ह्या युगामध्ये आपण पैसे कमवतो, पण आपल्याला वाटतं हे पैसे सगळे माझेच आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, पहिले राजे महाराजे एवढं धन धान्य समृद्धी सगळं कमवायचे, पण मोठमोठाले आपल्या स्वतःच्या कुलदेवतेचे मंदिरं बांधायचे, त्यांची सेवा करायचे, अन्नदान गोरगरिबाला अन्नदान करायचे. ह्याच्यातून त्यांना सुख समृद्धी समाधान लाभत होतं. मग सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपण जेवढे पैसे कमवतो त्याच्यात 25% रक्कम आपल्या कुलदेवतेवर किंवा आपल्या पितृदेवतेवर किंवा आपल्या ग्रामदेवतेवर, आपला जिथं जन्म झालेला आहे तिथं ग्रामदैवत असतं, त्या ग्रामदेवतेवर ते खर्च झाला की ती रुष्टता कमी होते. खर्च करणंच म्हणजे हे महत्त्वाचं नाही की धार्मिक विधी म्हणा, होम हवन म्हणा, अन्नदान म्हणा, गोरगरिबाला अन्नदान करणे हे सगळ्यात महत्त्वाचे विषय आज असे आहेत. मी तुम्हाला घरच्या घरी आज छोटे उपाय त्याचे सांगणार आहे. आपलं कुलदैवत देवी असेल तर घरातल्या कर्त्या स्त्रीने मंगळवार चालू करावेत. त्यानंतर बालाजी कुलदैवत असेल तर शुक्रवार म्हणजे शुक्रवारचे उपास करावेत. त्याच्यानंतर खंडोबा असेल तर रविवारचे उपास करावेत. महादेव असेल तर प्रदोष किंवा सोमवार याचे उपास करावेत. आणि कुलाचार कुलधर्म दरवर्षी व्यवस्थित करावा. एक लक्षात असू द्या, जे आपल्या वडिलोपार्जित चलत आलेलं त्याच्यातही आपल्याला काही बदल करायचा नाही, नवीन काही काढायचं नाही. काही काही भरपूर ठिकाणी कथावाचक नवीन नवीन उपाय सांगतात, नवीन नवीन नियम काहीतरी सांगतात आणि आपण ते आपल्या घरी येऊन करतो. मग तसेच रूढी परंपरा बदलत जातात, पहिलं विसरून जातं, नवीन काहीतरी येतं, त्याच्यामुळं सुद्धा आपली कुलदेवता आपल्यावर रुष्ट होते. एक लक्षात असू द्या, कुलदेवतेची उपासना व्यवस्थित करा, त्याचं फल निश्चित फलप्राप्ती होईल. आणि फलप्राप्त झाल्याच्या नंतर आपल्याला हे लक्षात येईल की आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे. सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर हे सगळं आपल्या कुलदेवतेमध्येच आहे. आणि अजून एक छोटा उपाय सांगतो. महादेव जर आपलं कुलदैवत असेल तर प्रदोष काळी सोमवारी किंवा प्रदोषाच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवणे हे अत्यंत गरजेचं आहे. गजरा, महादेवाला गजरा, बेलाचं पान, दही भाताचा नैवेद्य हे दाखवा. त्यानंतर देवी असेल तर गजरा, गूळ, खोबरं किंवा गूळ खोबरं नसेल तर दूध, साखर हे सुद्धा नैवेद्य दाखवलं तरी चालेल. त्यानंतर खंडोबा असेल तर खंडोबाला गूळ, फुटाणे किंवा खडी साखर हे नैवेद्य आणि गजरा हे सुद्धा देणे गरजेचं आहे. आपल्या कुलदैवत जी काय असेल आणि आपल्याकडे आपले देव नसतील, आपले देव गावाकडे असतील तर आपल्या घरी कुलदेवतेचं फोटो ठेवून पूजन केलं तरी चालेल. बालाजी असेल तर गुळ फुटाणे, बिना मिठाचे फुटाणे, गुळ फुटाणे यांचा नैवेद्य दाखवा. आणि त्यानंतर गजरा हे प्रत्येक देवतेला प्रिय आहे, त्याच्यामुळे गजऱ्याचा वापर करा. आपले देव गावाकडे किंवा आपले देव अजून आपल्या वाटण्या झाल्या नसत्याल, आपल्या चुलत्याकडे असतील तर आपल्या घरी प्रतिमा म्हणजे फोटोची पूजन करा, उपास करा आणि दरवर्षी आपल्या लेकराबाळांना घेऊन कुलदेवतेला जा, त्याचं पूजन करा, आपल्याला निश्चित फलप्राप्ती होईल. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझे व्हिडिओ जे रोज मी यूट्यूबला टाकतो हे व्हिडिओ आपल्याला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.